मित्रांनो, सोशल मीडियावरती एका आईचा आणि लेकराचा व्हिडिओ तुफान viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या मनात एकच प्रश्न निर्माण होईल, आई म्हणजे नक्की कोणता चमत्कार असतो? मुसळधार पाऊस, आकाश काळं झालेलं आणि रस्त्यावरून हळूच चालत असलेली एक साधी दिसणारी आई. पण या साध्या क्षणात लपलेली आहे एक थरारक कहाणी, जी लाखो लोकांच्या हृदयात आग लावते. एका हातात छत्री, त्याच हाताने मुलीला घट्ट पकडलेलं आणि स्वतः अनवाणी चिखलात चालणारी ती आई. पावसाचा जोर वाढत असताना देखील तिच्या चेहऱ्यावर एक अद्भुत शांतता, जणू ती म्हणत आहे, मी भिजले तरी चालेल, पण माझं लेकरू सुरक्षित राहिलं पाहिजे. हा फक्त व्हिडिओ नाही, हा जगातील सर्व आईच्या मायेचं जिवंत दर्शन आहे. आणि आश्चर्य म्हणजे पावसात प्रत्येक पाऊल कठीण होत असताना आईच्या चेहऱ्यावरचं हास्य अजिबात कमी झाल्याचं दिसत नाही, कारण तिचा आनंद तिच्या लेकराच्या सुरक्षिततेत आहे. या व्हिडिओनं संपूर्ण सोशल मीडियाला हलवलंय. 15,000पेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहून एकच गोष्ट लिहिली, आईचं प्रेम म्हणजे देवाला प्रत्यक्ष पाहणं. तर एकावर जसं म्हटलंय, तुम्ही आयुष्यभर आईची सेवा केली तरी तिचं ऋण कधीही फेडू शकत नाही. पण या व्हिडिओचा खरा खरा थरार एकच आहे, आयुष्यभर आपण ज्या प्रेमाला गृहीत धरलं, आज त्या प्रेमाची ताकद तुम्हाला हादरवून जाईल. आई म्हणजे फक्त माया नाही, आई म्हणजे ढाल, आई म्हणजे सुरक्षा, आई म्हणजे जीवासाठी लढणारी योद्धा. म्हणूनच म्हणतात, जगातलं सर्वात खोल, सर्वात नितळ, सर्वात अबाधित प्रेम ते आईचं असतं. आज हा व्हिडिओ पाहिल्यानंतर फक्त एकच गोष्ट मनात ठेवा, तिच्यावर राजा बनून राहा, कारण तिनं तुला आयुष्यभर राजा बनवून वाढवलंय. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.